WARUD तहसील कार्यालयात नऊ जुलै दोन हजार एकवीस रोजी संजय गांधी निराधार समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये श्रावणबाळ व संजय गांधी निराधारचे आठशे पासष्ट प्रकरणे मंजूर करण्यात आली व या मंजूर प्रकरणाचे मंजुरी आदेश पंधरा दिवसाच्या आत निघणे गरजेचे होते, परंतु ऐंशी दिवस पूर्ण होऊन सुद्धा आजपर्यंत आदेश काढण्यात आले नाही. या प्रकरणाचे मंजुरी आदेश त्वरित काढावे या मागणीसाठी श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेच्या दोन्ही सदस्यांनी तहसील प्रशासनाला वेळोवेळी विनंती केली व निवेदन सुद्धा दिले, परंतु आदेश काढले गेले नाही. शेवटी आमरण उपोषणाची नोटीस देऊन सुद्धा दखल घेतली नाही व तहसील प्रशासनाने वेळ काढू धोरण चालविले. त्यामुळे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी दोन्ही समिती सदस्य तहसील कार्यालयासमोर दुपारी बारा वाजता मागण्या मान्य होईपर्यंत आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार. यावेळी उपोषण स्थळाला पंचायत समिती सभापती विक्रम ठाकरे, बाळू केचे, माजी सरपंच गोविंद मानकर, डॉक्टर मनोज उमेकर, अमोल भुयार, वंचित बहुजन आघाडीचे सुशील बेले, माजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर माहोरे, तानाजी नाकत, सुधाकर दौड, राहुल चौधरी, जगदीश वानखडे आदी मान्यवरांनी भेट दिली. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.